नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत मंठ्याला आणि मंठ्यामध्ये मोरे मामाच्या देवगाव खुर्द या गावाला व्हिजिट देऊन आलो आहोत आणि त्यांचं हरभऱ्याचं क्रॉप ट्रीटमेंट आपण स्वीकारलं आहे. आणि आता पुढे मंठ्याला आलो तर मंठ्याला आपली आई आहे, तर आपल्या आईचं दर्शन घेऊन आपण जाऊया. नवरात्र आताच महोत्सव साजरा झाला आणि आपल्या आईचं नवरात्रामध्ये आपल्याला दर्शन नाही झालं, तर आपल्याला आईनं हा योग दिला आहे की आज नवरात्र झाला की आईचं दर्शन घेण्याचा योग आला, त्यामुळे आपण दर्शन घेऊन जाऊया आईचं. हे आईच्या गडाकडे मंठ्यामधून जाण्याचा रस्ता आहे, त्या रस्त्यानं आता आपण जात आहोत. थोड्याच वेळात आता आईच्या गडाकडे जायला सुरुवात होईल. पहा, मातेचं मंदिर आपल्याला दिसत आहे, शिखर दिसत आहेत आणि गडावर जायचा रस्ता इथं प्रारंभ झाला. शारदीय नवरात्र महोत्सवाचे बॅनर लागलेले आहेत. हे पहा, पायऱ्यानं जायचा रस्ता आहे, पण आपण गाडीवर नेऊया. हे पायऱ्या आहेत, हे घाट आहे, घाटानं पण वर जाता येतं आणि हा रस्ता गडावर गेलेला आहे, या रस्त्यानं पण आपल्याला वर जाता येतं. तर मित्रांनो, आता आपण घाटावर आलेलो आहेत, आईचं दर्शन घेऊया. हे रिंग रोड आहे, पूर्ण आईच्या मंडपाच्या बाजूने गेलेला. आताच आपण गाडी सोडली.
आपण मातेच्या दर्शनासाठी जाऊया. हे प्रवेशद्वार आहे. हा मंदिराचा परिसर. हा सभा मंडप आहे. देणगी कार्यालय. हा होम आहे. सिद्धिपीठ श्री रेणुका देवी मंदिर संस्थान मंठा. यज्ञकुंड आहे. इथं नवरात्रीचा होम होतो. श्री महाकाली दुर्गादेवी नमो नमः. श्री कुलदेवताय नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.